वाजते 79 किलो माती विभाग.
ए सुहास इकडे एक मिनिट सुहास.
पाहुण्यांना विनंती, वेळ होतोय. दोन्ही पलवांना आपण आशीर्वाद दिल्यानंतर लगेच
संकेत माने पिंपरी चिंचवड लाल पट्टी आणि मनीष इंगळे अकोला निळी पट्टी.
सोडायचा.
माती आखाडा क्रमांक 1 वरती चला.
हॅलो, कुस्ती आखाड्यावर फक्त रेफरी राहतील, बाकीच्यांनी खाली या.
योगेश शैलेश बेनिवाल जालना.
आयोजक संयोजक सगळे इकडे स्टेजकडे या.
हे पैलवान विजयी.
आणि फक्त आणि फक्त आखाडा रक्षक वर राहतील.
पांडुरंग माने,
61 किलो वजन गट माती तिसऱ्या फेरीला सुरुवात होत आहे.
रोहित भोसले.
संकेत माने पिंपरी चिंचवड लाल पट्टी आणि मनीष इंगळे अकोला निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती.
स्पर्धा प्रमुख प्राध्यापक शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी आदरणीय विनोदजी गुण सर यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती या चालू कुस्तीनंतर लगेच सुरुवात होणार आहे. पंचाच्या बॅरिकेडमध्ये आलेले सगळे मान्यवर आता आपण तिथून ते जागा मोकळी करायचे.
सुहास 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 कुठे?
आनंद शिंदे, आनंद गुंजाळ,
पंचांसाठी पाणी,
आनंद गुंजाळ मॅटवरती यायचं, मॅटवरती.
दीपक यांचं या महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेच्या स्टेजवर आगमन झालेलं आहे.
चला बाजूला, समोरच्या बाजूला व्हा.
त्यांचं आमदार संग्राम जगताप यांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे.
चेतन गारे पुणे जिल्हा लाल कास्टमध्ये, रावसाहेब राजगे पालघर निळा कास्टमध्ये.
पंचांसाठी पाण्याची जरा सोय करायचं आहे गुंजाळ साहेब.
तानाजी झुंगुरके पुणे शहर लाल पट्टी बांधून आपण तयार व्हायचा.
चेतन गारे पुणे जिल्हा लाल कास्टमध्ये हजर आहे.
महेंद्र गायकवाड सोलापूर निळी पट्टी बांधून तयार व्हायचा.
रावसाहेब राजगे निळा कास्टूम पहिला पुकार. रावसाहेब राजगे पालघर, पालघर टीम मॅनेजर नोंद घ्या.
Harshvardhan Sonawane Dhule red costume Maharashtra Kesari गादी विभाग. First bout Harshvardhan Sonawane Dhule red costume, Balaji Metkari Mumbai शहर ब्लू कशोम. मॅट क्रमांक 2 जवळ ताबडतोब या. चालू कुस्तीनंतर महाराष्ट्र केसरी गादी विभागाचा हा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हो मधने सर, मधने सर तिथली गर्दी हटवा. हे रॅम्पवर राहिलेली गर्दी हटवा, गर्दी. चला दादा पांडळे,
चला चला इकडे स्टेजवर या बरं, गर्दी नका करू तिथं, विनंती आहे.
चालू कुस्तीनंतर स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टी आणि प्रवीण हरनवाळ पुणे जिल्हा निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचं आहे.
हे पहा, आयोजकांना काम दिले तेवढेच थांबावर. गोरख खंडागळे बाकीचे सगळे काढा बाहेर.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक 2 वरती महाराष्ट्र केसरी माती विभाग तानाजी गुंडके पुणे शहर लाल पट्टीमध्ये, महेंद्र गायकवाड सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
गोरख पहिलवान सगळे बाहेर काढा.
संपलेल्या कुस्तीमध्ये संकेत माने पिंपरी चिंचवड विजय.
सुधीर शेठ पोटे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत. सुधीरजी पोटे यांना विनंती की आपण स्टेजवर यावं.
स्वरूप जाधव कोल्हापूर पहिला पुकार, प्रवीण हरनावाळ पुणे जिल्हा पहिला पुकार.
कोच प्रॉपर किट मध्ये आपण.
अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे कॅफो शैलेशजी मोरे, त्याचप्रमाणे आमरे साहेब यांचंही मी मनापासून स्वागत करतो.
हे पहा सुहास,
गोरख पैलवान खंडागळे बसवा दे खाली सगळे.
मॅट क्रमांक 1च्या बाजूला बरेच स्वयंसेवक उभा आहेत.
आणि आयोजक कमिटी जी आपली आहे
मॅट क्रमांक 1च्या बाजूला बरेच स्वयंसेवक उभा आहेत, त्यांना सूचना आहे तिथली गर्दी काढा.
ताते माणसं बसवा खाली, साईडला काढा, तिथं गर्दी नका करू. इकडे माणसं इकडे तिकडे करा जरा. आणि एक अँब्युलन्स आत या.
ॲम्ब्युलन्स आत घ्या, ॲम्ब्युलन्स.
आजच्या या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी सचिनाबा जांभूळकर हिंजवडी सरपंच, तसेच दत्तामामा वाकळे पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे सदस्य मान्यवर आलेले आहेत, त्यांचे
हॅलो,
येऊ द्या वर, येऊ द्या.
स्वागत.
स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टी आणि प्रवीण हरनवाळ पुणे जिल्हा निळी पट्टी कुस्तीला प्रारंभ.
या ठिकाणी बबुशा मामा हरगुजे हे या मैदानासाठी उपस्थित, त्यांचं संग्राम भैया मित्रमंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
संभाजी निकालजे सर, आपण कृपया माती आखाडा 2 वरती यायचंय.
हॅलो, पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो पैलवान दिलीपजी झिंजुर्डे, सुधीर भाऊ
हर्षवर्धन सोनवणे धुळे
अशोकजी भगत, पैलवान बबन काशी
पहिला बालाजी मेटकरी मुंबई शहर,
सोना गाडेकर यांना विनंती करतो की त्यांनी
महाराष्ट्र केसरी गादी विभाग दोन्ही पैलवानांना पहिला पुकार. गादी विभाग महाराष्ट्र केसरी.
महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती तानाजी झिंजुर्के पुणे शहर लालपट्टी बांधून तयार व्हा.
लाल माती आखाडा क्रमांक 2 पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो पैलवान दिलीपजी झिंजुर्डे, सुधीर भाऊ पोटे, श्याम भाऊ कोसे, अशोकजी भगत, पैलवान भवन काशीद आणि सोना गावेकर. मी सुहासजी शिरसट यांना विनंती करतो की मान्यवरांना त्या आखाड्यावर घेऊन जायचंय. चला ना सामना लावायला.
हे पहा, नाव पुकारले, पटकन जायचंय.
अशोकरावजी भगत चला कुस्ती लावायला. श्यामभाऊ कोसे चला. सोमा गाडेकर,
हे डबडेवाले.
पैलवान भवनराव काशी.
हॅलो, मॅटवर पाणी मारू नका, फक्त फुरक मारा.
महेश कदम नांदेड लाल कास्टमध्ये तयार आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये
निळ्या कास्टमध्ये तयार आहे.
संदीप शिंपले सातारा विजय. आणि ज्या क्षणाची उत्सुकता लागली होती तो क्षण अगदी समीप आलेला आहे. महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती सुरुवात होत आहे. तानाजी झिंजुर्के पुणे शहर लालपट्टीमध्ये या.
थांबा, इथंच थांबा, ढोलकी
महेंद्र गायकवाड सोलापूर.
बाहेर नाही या जाऊन.